नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. खरंच मित्रांनो, तुमच्या सपोर्टमुळं मी आज इथपर्यंत आहे आणि तुम्ही सपोर्ट करतात मला. पण आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे ह्याच्या पाठीमागं काय दोन चार व्हिडिओ टाकलेले आहेत की माझ्या पहिल्या आठवणीचे मी असे व्हिडिओ टाकलेले आहेत. पण काही जणांचं म्हणणं, हे सांगून काय फायदा आहे, लोक मजाक उडवतात. अरे, लोक मजाक उडवणारेच असतात. काही लोक चांगले पण असतात. काही बघा किती चांगले कमेंट आलेले आहेत. असे काही लोक चांगले खूप असतात आणि काही लोक मजाकच उडवणारे असतात. त्याच्याकडे लक्ष देत नाही. जी स्त्री आहे ना, पहिल्यापासून तिने हालापेष्टाचे दिवस काढलेले आहेत ना, कसलंही वादळ आलं ना तरी त्या वादळाला घाबरणार नाही. कसलं संकट येऊ देत केवळ, ती कधीच हार मानणार नाही की माझ्याच्याने हे होत नाही, की मी हे करत नाही, की हे मला असे का बोलले, तसे का बोलले, हे कसलंच ती म्हणजे मान्य करणार नाही. तिला माहिती मी स्वतःच्या कष्टाने उभा राहिलेली आहे, मला कोणाचा सपोर्ट नव्हता. आता कोण काय बोलतो, कोण काय म्हणतो, ह्याच्याकडे लक्ष देणं चुकीची गोष्ट आहे. आणि त्याच्यातलीच एक स्त्री आहे मी की स्वतःच्या कष्टाने इथपर्यंत आलेली आहे. आणि मी कोणाकडे काही लक्ष देत नाही. कोणी काही बोलू मला, मला कोणाकडे लक्ष द्यायची गरज नाही. आणि ही माझ्या जीवनातली हकीकत सांगितली होती त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. आणि तसंच होतं माझं जीवन, तसंच जीवन होतं माझं. इतके दिवस, आज किती वर्ष झाले मी सोशल मीडियावरती ह्या गोष्टी कधी शेअर केल्या नाहीत माझ्या लहानपणच्या. आता का शेअर केल्या? वाटतं असं माणसाला कधी कधी. हे व्हिडिओ काही ज्यांनी मला गावी सांभाळलं, ज्यांनी सपोर्ट केला, त्यांनी सुद्धा ऐकले. ते सुद्धा मला म्हणले की खरंच ताई, ते गावाला मला सगळे ताई बोलतात, खरंच ताई तुझं खरं आहे, काही चुकीचं बोललेले नाही. आणि तुम्हाला कुठून माझे चुकीचे व्हिडिओ वाटतात? काही कमेंट मर्यादेमध्ये व्हिडिओ टाका दादा. मी सोशल मीडियावरती आहे ना पहिल्यापासून मर्यादेमध्येच आहे. मला समजतं, मी लहान मुलगी नाही आहे. माझी मुलं लग्नाला आलेले आहेत. की मला ह्या गोष्टी कळत नाही का की बावळटवाणी काहीतरी व्हिडिओ बनवते आणि काहीतरी सांगते की नाचून बिचून व्हिडिओ बनवते, असा काही विषय नाही त्याच्यामध्ये. आपण कधी पण पहिल्यांदा व्हिडिओ बघायचे, कोणाचं सुखदुःख जाणून घेऊन आपल्याला तेवढं जमत असेल तर करायचं. आपल्याला कोणाचं सुखदुःख जाणून घेण्याची गरज नसेल ना, तर त्या व्हिडिओकडे लक्ष नाही द्यायचं. दुःख काय असतं हे तुमच्या आयुष्यात आलेलं नाही आणि देवा करो तुमच्या आयुष्यात कधी कोणतं दुःख पण येऊ नये, एकटे पण कधी येऊ नये. एकटे पण खूप लई कठीण असतं.
एकटं राहणं, एकटं जगणं, सगळ्या गोष्टी एकट्याने सहन करणं हे खूप कठीण असतं आणि हे तुझ्या आयुष्यात कधी येऊ नये. तू जे असं बोलतो ना, कारण की पहिल्यापासून तुझ्या आई वडिलांनी तुला सुखातच वाढवलेलं आहे, म्हणून तुला दुसऱ्याच्या दुःखाची किंमत लागत नाही. दुसऱ्याचं दुःख काय असतं ना हे कधी पण जाणून घ्यायचं. सामनेवाला सांगत असला ना, आपण तर काय करू शकत नाही ना. दोन चांगल्या शब्दाचा वापर करायचा, मला एवढंच वाटतं. तू मला म्हणतो ना तुला स्वतःला शहाणी समजते, शहाणे विणीचा असा काही विषय नाही. शहाणी समजायला बाबा मी काय अमीर नाही एवढी, माझी एकदम नाजूक परिस्थिती आहे. मी सध्या आत्ताची कंडिशन पण माझं असं आहे की मी काम करूनच खाते. आताचं कंडिशन माझं तेच आहे. आणि ह्या पहिल्या गोष्टी सांगितल्या होत्या तुम्हाला मी. पण तेव्हा कसं दिवस एक ना एक दिवशी चांगला उगवतो. सत्याचा न्याय कधी पण होतो, कधी सत्याचा न्याय होतो. आज ना उद्या माझे पण दिवस येतील चांगले, हेच वाट बघत बसायची. मी कधी असं तुमच्यासारखं कधी कोणाचं वाईट विचार करीत नाही, कोणाबद्दल वाईट चिंतित नाही मी. जे पण कोणी दुश्मन जरी असलं तर चांगलंच होते हा विचार करते मी. मी कधी आता असं आहे ना, कधीच मी कोणाला अशी भेट नाही, भेट नाही म्हणजे असा विषय नाही आहे की म्हणजे कष्ट असो, दुखणं असो, काही असो, त्या गोष्टीला मला मला काहीच वाटत नाही. नजर मेल्यासारखे झाले आता, त्या दुःखाची नजर मेल्यासारखी झाली. आणि कसलं दुःख येऊ दे अजून पण, तेवढी सहन करण्याची ताकद आहे माझ्यामध्ये. काही वाटत नाही आहे आता. कोण कसं आहे, कोण कोणाचं नसतं पण, म्हणून हे कोणाला घरातल्यांना कोणाला काही सांगून, नातेवाईकाला सांगून काही फायदा नाही. एक तुम्ही माझे मित्र आहात, तुम्ही मला सपोर्ट करतात म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि काही लोक मला म्हणायचे की तुम्ही सांगा तुमच्या आयुष्यात काय घडलंय ते सांगा, म्हणून त्या 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलं. अजून काही भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, खूप काही सारं सांगण्यासारखं आहे. पण काय काय सांगायचं तेच होतं ना. आणि सांगताना वाईट पण वाटतं, खूप वाईट वाटतं सांगताना. माझ्या भावाने पण ते व्हिडिओ बघितले. मला माझा भाऊ बोलत होता, कशाला काय काय बोलते, कशाला सांगते, सोशल मीडियावर लोक मजाक उडवते आणि काही. अरे सोशल मीडियावरती लोक तर कोणाची पण मजाक उडवतात. माझा भाऊ बोलत होता मला, नको काय बोलू, नको काय सांगू, जे घडलंय ते सांगितलं. आज मी इथं उभी आहे, इथं आहे आज. ते माझ्या गावातले एक व्यक्ती होते, ते नाही, ते ऑफ झाले आता, पण त्यांच्यामुळं मी आज इथं आहे. त्यांनी सपोर्ट दिला मला, केला सपोर्ट, काम करायचे त्यांची त्यांनी केला त्यांनी सपोर्ट. कधी त्यांनी मला परखं मानलं नाही, आपलंच मानलं त्यांनी मला कधी पण.
आणि तुम्ही मला म्हणता की लोकांच्या तुकड्यावरती जगलेल्या तुम्ही. बाबू, तुला नाही माहिती, लोकांच्या तुकड्यावरती तो तुकडा पण नाही सुखाने भेटत. कोणी नसलं ना, एक रक्ताचं नातं नसलं ना, तो तो तुकडा सुद्धा सुखाने भेटत नाही. तर कधी भेटतो आणि कधी नाही भेटतो, असं कधी कोणाला बोलू नको, कधीच नको बोलू. वेळ काळ सांगून येत नाही कोणावर कसा वेळ येईल. आपल्याकडे चार पैसे असले ना तर सांभाळूनच वापर करायचा त्याचा. लक्ष्मी एकदाच येऊन बघते. एवढं जास्त आभाळाला हात नाही टेकवायचं की माझ्यासारखं कोणच नाही आणि माझ्यापाशी एवढं आहे, हे कधीच नाही. मग घेऊन साखर खाल्लेलं लय चांगलं असतं दादा. आणि एखाद्या बाईला बोलायचा प्रश्न झाला ना तर तिला एकदम कोणी असो, घरचे असो किंवा बाहेरचे असो, त्याला मानापानानेच बोललेलं लय चांगलं असतं. नाही आहेत सोशल मीडियावरती काही लेडीज आहेत, जरा वेगळ्या पद्धतीत व्हिडिओ टाकतात, त्याच्यामुळे त्यांना तसे कमेंट जातात लोकांचे. आपण म्हणतो जेंट्स खराब खराब हे करतात, कमेंट करतात, तर चांगले बोलत नाहीत, पण काही लेडीज तसे व्हिडिओ टाकतात, मग लोक काय करतात, करतात खराब कमेंट. आता त्या बायकांना कोण सांगणार? त्याच्यामध्ये तुम्ही मला नका ना मिक्स करू. तसे माझे व्हिडिओ नाही आहेत ना, तरी पण काय हरकत नाही. या सगळ्या गोष्टीची ना कोण काय म्हणतं, कोण काय बोलतं, पहिल्यापासूनच माझ्यासंग कोण चांगलं बोलत नाही, तर त्याचं काय वाटत नाही मला. नशीब आहे ते, नशिबाच्या पुढं कोणाला जाता येत नाही. कोणी अपमान केला, कोण चांगलं बोललं, त्या गोष्टीचा नाही कधी विचार करत नाही. कोणी चांगलं नव्हतं बोलत, आता सगळे चांगले बोलतात, आता सगळं ठीक आहे. आता एवढे चांगले बोलते सगळे, सारखे फोन करणं, सारखं येणं, पण नाही, मला नाही कोणत्या गोष्टी आवडत.